ठीक आहे ना? ठीक आहे ना? मॉडल can मध्ये काही प्रॉब्लेम आहे का कोणाला? हा, आताच बोला, काय आहे तर क्लिअर करून टाकतो. नाही मग उद्याचा पुन्हा हा नाही तसा व्हिडिओ येईलच युट्यूबवर वगैरे टाकेल तर पाहाल त्यात, मग त्याच्यामध्ये तिथून क्लिअर करा. ठीक आहे ना इथपर्यंत? <clears throat> पण ठीक आहे, ठीक आहे. इथे काय करू आपण, आपला क्लास स्टॉप करू आजच्या दिवस, है ना? नंतर मग नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण नेक्स्ट काय आहे, कॅन नंतर आता कुड आहे आपलं, कुड स्टार्ट करू. क्लिअर आहे इथपर्यंत? ठीक आहे, ठीक आहे ना? चला. हा, बरोबर बरोबर. उद्या काय कोणाचा आहे पेपर, कोणाचा आहे? NTPC under graduate है ना? तुमचा आहे का? किती लोकांचा आहे? अरे बापरे, तू आहे का रे 1857 वाला फुल एक्सपिरियन्स? तर लक्षात घ्या, ठीक आहे. उद्या ज्यांचाही कोणाचा पेपर असेल व्यवस्थित टाइमच्या अगोदर जायचं, सगळे जे काही डॉक्युमेंट्स वगैरे आहेत, <clears throat> right, hall ticket आहे ना, हॉल तिकीट नंतर तुमचे जे काही ID वगैरे असतात ते सगळेच्या सगळे सोबत घेऊन जायचे. एकच ID नाही है ना. लास्ट टाइम काय झालं ना, त्यांनी दोन दोन ID मागितले, एकाने भागत नाही त्यांचं, राईट? तर सोबत एक एक्स्ट्रा ID असू देत है ना, दोन असेल तीन असेल, जेवढे ID असेल ते सोबत ठेवायचे आणि जे मागितलं ते त्यांच्या तोंडावर फेकून मारायचं. क्लिअर आहे इथपर्यंत? इथपर्यंत क्लिअर आहे? हा, नवीन जे नवीन नवीन आहेत आहे ना, नवीन नवरी बनलेले आहेत किंवा उद्या ज्यांचा पहिलाच टाइम आहे, फर्स्ट टाइम आहे, थोडंसं होऊ शकते खालवर मनामध्ये, बरोबर? तर मग ती होणारी खालवर कशी त्याला कसं टॅकल करायचं? तर बाबा अगोदर तर तू एक काम कर की तुझी एक्झामला एक तास जर वेळ असेल तर त्या वेळेच्या पूर्वी एक तासापूर्वी त्या सेंटरवरती जा, एक्झाम सेंटरवरती जा, रिलॅक्समध्ये राहा. रिलॅक्समध्ये कसं आहे, तू वेळेवर जर पोहोचशील आहे ना, म्हणजे आता एक्झामला 5 मिनिटं 10 मिनिटं बाकी आहे तुम्हाला आतमध्ये घ्यायसाठी, आणि तेव्हा जर वेळेवर तुम्ही पोहोचाल तिथे तर कसं घाई होईल तुम्हाला आणि तुमचा जो काही घाबरटपणा आहे तो आणखी म्हणजे तुमचं हे वाढेल, टेन्शन वाढेल. त्याच्यामुळे काय करायचं, जे नवीन मुलं आहेत, नवीन नवरे आहेत, राईट, तर त्यांनी काय करायचं, एक्झाम सेंटरवर पेपरच्या किंवा तुमचं जे काही म्हणजे तुम्हाला आतमध्ये घेतील त्याच्या एक तास अगोदरच काय करायचं, तिथे जाऊन बसायचं. क्लिअर आहे है ना? काही होत नाही सुरुवातीला तिथे तिथे गेल्यानंतर आतमध्ये तुम्हाला एक तास बसावं लागलं तरी काही हरकत नाही, कारण जेवढा वेळ तुम्ही त्या कम्प्युटरवरती <coughs> सॉरी <coughs> जेवढा वेळ तुम्ही त्या कम्प्युटरवरती काय व्हाल, घालवाल, बसून राहा ना तिथे, काही हरकत नाही, बरोबर? पण तेवढेच तुम्ही काय होता होता त्या सिच्युएशनची जी काही सिच्युएशन आहे, तिथली परिस्थिती आहे, कंडिशन आहे, त्या कंडिशन सोबत काय होतं, तुम्ही यूज टू होता. त्याच्यामुळे कसं आहे तुम्हाला ते मग आणखी तुम्हाला काय होईल, ते कम्फर्ट होईल, है ना? आणि जुन्या लोकांना काही सांगायचं आहे का, एक्सपिरियन्सवाल्यांना?
काही सांगायचं आहे का? नाही. ते 1857 पासून आपण चालतच आलेलो आहे, आहे की नाही? त्याच्यामुळे त्यांना काही सांगायची आवश्यकता नाही. त्यांना काही गाईड करायची आवश्यकता आहे का? नाही ना? ठीक आहे, ठीक आहे, है ना? सगळ्यांना काय आहे, उद्याच्या एक्झामसाठी आपल्या EVOLVE CAREER ACADEMY कडनं best of luck, आहे ना? सगळ्यांना शुभेच्छा आहे. व्यवस्थित जा, व्यवस्थित पेपर द्याल. ठीक आहे, क्लिअर आहे? Okay, thank you.